इथं द्राक्षाचं मार्केट कुठे? मग ते कुरकरांचे पोरं आहे, मग ते तुमच्याकडे.
वडनेर
नाही, सात सात महिने.
सातमाने आणि तालुका मालेगाव, जिल्हा Nashik.
तालुका मला.
राज जाधव साहेब, प्रदीप ना दीपक जाधव साहेब यांच्या बागेमध्ये आलोय.
दीपक जाधव.
खरं तर हे एक्क्याऐंशी सालापासूनचे शेतकरी आहेत आणि आजपर्यंत त्यांच्याकडं साधारणतः अठरा हजार झाडं आहेत. परंतु आज त्यांनी लागवड ज्या त्यांचा कार्यक्रमामध्ये उल्लेख केला होता इथं की इथं एक शेजारी बाग आहे म्हणून आम्ही कार्यक्रम झाल्यानंतर इथं पाहायला आलोय. तर दीपकरावांनी एका वेळेस भगवा किती लावला होता तुम्ही आणि त्याच वेळेस हे किती लावलं तुम्ही सांगा आता.
भगवा साडेचार हजार रोप लावलेले होते आणि हे पाचशे रोप लावले होते.
साडेचार हजार रोपं धास्ती, म्हणजे त्यांना पुढं रिझल्ट काय येईल याची धास्ती होती, गॅरंटी नव्हती की बाबा ह्याच्यातनं काय नेमका रिझल्ट मिळतोय.
हा, याचे जास्त आहे.
पण आता तुमचा अनुभव सांगा की साडेचार हजार झाडं तुमची भगव्याची आहेत तिथं शेजारी, आणि आता हे झाल्यानंतर आपण पोच देऊन तिथंही आपण पाहू तर कंपनीने केलंय किंवा त्याच्यामध्ये त्यांनी चांगली काहीतरी वेगळी ट्रीटमेंट दिली किंवा त्यातनं फळं निवडून ठेवली, मोठी मोठी दाखवली, असे माझ्यासारखे जे मनात शंका येऊ शकतात शेतकऱ्यांची येऊ शकतात.
हो हो हा, बरोबर.
पण आता ही जी लागवड केल्याच्यानंतर पाचशे झाडातून त्यात काय डिफरन्स दिसलाय?
तिकडे अं, मालामध्ये थोडी व्हेरिएशन आहे आणि इकडे व्हेरिएशन कमी आहे.
हा
व्हेरिएशन नाहीच आहे इथे.
हा
इथे एकसारखेपणा आहे मालामध्ये.
म्हणजे किती ग्रॅमचं फळ साधारणतः तुमचं शेवटचं फळ?
म्हणजे मी एक सांग, अं, दोनशेच्या वरतीच आहे, पण आपण दीडशेच्या पुढेच अं, अं, हे करू. अं,
जवळजवळ दीडशे नाही दोनशे ग्रॅमच पुढं दिसतंय.
हो हो.
आता हे प्रत्येक झाडावर जर पाहिली तर आपण फळं दोनशे ग्रॅमच्या वरती फळं आणि वर साधारणतः पाचशे ग्रॅम
अं, सातशे ग्रॅम, आठशे, सहा सहाशे सातशे ग्रॅमपर्यंत आहे.
सातशे ग्रॅमपर्यंतची फळं आहेत. खरं तर पाचशे झाडं लावली, घाबरत घाबरत लावली, पण आता वेटिंगला आहेत, शेतकऱ्यांना रोपं मिळणार अशी परिस्थिती आहे.
हां. हो
हा, आणि पहिल्यांदा कोण धाडस पण करत नव्हतं.
हो.
आणि खरं आहे की नुकसान होण्यापेक्षा एकदा जरा थोडंसं पाहिल्याच्यानंतर धाडस करणं हे शेतकरी कधी पसंत.
कारण की ते मग नुकसान हे काही एका दिवसात भरून काढण्यासारखं राहत नाही.
हा
याला कालावधी दोन अडीच वर्षाचा निघून जातो, त्याच्यामुळे एकदम पण धाडस करता येत नाही असा विषय येतो.
हा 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 तर बऱ्यापैकी आज सातमानेला आल्याच्या नंतर हे दोन प्लॉट आम्ही पाहिले आणि अजूनही यांचं हार्वेस्टिंग होस्तोवर अजूनही शेतकरी पाहू शकतात.
डॉन आहे का? म्हणजे भारताचा एक्सपोर्ट वाढेल का नाही वाढेल?
परंतु एक्सपोर्ट होण्यासारखा माल आहे आणि एक्सपोर्टच झाला पाहिजे तरच देशातनं कुठेतरी बाहेर माल जाईल आणि इथं देशात जी गर्दी होते आहे ती थोडीशी कमी होईल आणि बाजार ढासळणार नाही ही मला आता खात्री वाटायला लागली.
हम्म, हम्म.
बऱ्यापैकी भविष्यकाळामध्ये रेसिड्यू फ्रीला आपण जास्त महत्त्व दिलं पाहिजे, विषमुक्त डाळिंब आपण पिकवली पाहिजेत आणि बाजारपेठाही तसेच त्या मालाला न्याय द्यायला पुढे आले पाहिजेत.
हो हो हो
तर मी सुरुवात करताना ह्या मागच्याच वर्षी आपण सुरुवात केलेली आहे. इंदापूर तालुक्यातल्या शेतकऱ्याचा माल होता, एकशे दहा रुपयांनी युरोपवाल्यांनी मागितला आणि बाजार कमी झाला म्हणून ते आपल्याकडे आले. तर बाजारात इथं जास्त रेट होते कारण युक्रेनचं युद्ध चालू होतं, त्याच्यामुळे तिकडला थोडासा माल जायचा उठाव थोडासा कमी होता.
हो
आणि अशा परिस्थितीमध्ये आपण इथे विकला विषमुक्त माल म्हणून मी बोर्ड लावला, ग्राहकांनाही सांगितलं की खाणारापर्यंत तुम्ही सांगा की हा विषमुक्त आहे, आणि त्याचं डिमांड वाढत गेलं. तो एकशे दहा रुपयांनी जाग्यावर विकणारा माल इथे एकशे साठ रुपयांनी त्यांना पैसे मिळाले.
हो
म्हणजेच पन्नास रुपये किलोला बाजार, या बाजारपेठेत सुद्धा जास्त पैसे मिळू शकतात. आणि जागेवरती आपला जर दुसरा मागणी करणारा सत्तर ऐंशी रुपयेच करत होता, ऐंशी पंच्याऐंशी करत होता, आणि हा म्हणजे डबल पैसे झाले.
दुप्पट पैसे झाले.
म्हणजे ह्याचा कुठंतरी आपण आता भविष्यकाळात फायदा घेतला पाहिजे. आणि सोन्यासारखी फळं आहेत, हे जर विषमुक्त फक्त त्याचं शेड्यूल समजून घेतला तर त्यातला मी तज्ज्ञ नाहीये, जे तज्ज्ञ मंडळी आहेत त्यांच्या कार्यशाळा जर भरवल्या आणि आपण विषमुक्त डाळिंबाली आम्ही कार्यशाळा भरवल्या थोडक्यात आमच्या व्यापाऱ्यांच्या, किंवा चला आपण ह्या ह्याच्यात फरक काय त्याच्यात फरक काय, तुम्ही धाडसानी पुढे जा आणि कुणाला लॅबमध्ये टेस्ट करून घ्या, सर्टिफिकेटचा तो माल घ्या, खाणारापर्यंत त्याच्यात कुठेही त्याच्यात दोष निघणार नाही.
हो हो हो
आणि म्हणून आपण त्याच्यात आज पुढे जाणं गरजेचं आहे. तर आज विठ्ठलांना भोसलेंनी आज या ठिकाणी सगळ्यांना बोलवलं होतं आणि आज दीपकराव जाधव साहेबांनी आज पाचशेच झाडं लावली आणि साडेचार हजार ती झाडं लावली. पाटील साहेब पण इथं आहेत. आज तुम्ही एवढा अभ्यास करताय, आता खरं तर तुमचा भाषणामध्ये एक अभ्यास आम्हाला शेतकऱ्यांसाठी खूप गरजेचा होता, तो मिळत होता. तर तुम्ही आता ह्या ॲटमकडे पाहताना कशा अँगलनी पाहताय आता, म्हणजे ह्या वाहनाकडं, भगवा आणि Sharad किंगकडं, आता ह्या जे कार्यक्रमाला नव्हते त्यांना ते कळेल.
नाही, हो हो एक्सपोर्टसाठी सगळ्यात चांगला वाहन आपल्या हातात आला असं अगदी गॅरंटीड आपण म्हणू शकतो. कारण यांच्यात याच्या ह्या ह्या व्हरायटीची पहिली जी प्रॉपर्टी आहे की जिच्यामुळे ही व्हरायटी जाणली जाते तिच्यात की मोठ्या फळांची संख्या जास्त असते. भगव्यामध्ये जर मोठ्या फळांची संख्या बघितली तर ती दहा ते वीस टक्केच असते. इथे मात्र जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के फळं मोठ्या मोठ्या आकाराची असतात आणि मोठ्या आकाराची फळं एक्सपोर्टसाठी खूप चांगले असतात, त्यांना मागणी चांगली असते. आणि जर नियोजन चांगलं केलं आणि जर के डी साहेबांसारखे जर व्यापारी शेतकऱ्यांना जर सपोर्ट केला तर भविष्यामध्ये रेसिड्यू फ्री काढायला सुद्धा शेतकरी तयार आपोआप तयार करून देतील ते. फक्त आता त्यांनी जर थोडासा काय काय होतं की स बऱ्याच वेळेला बाजारभाव पडले की ते व्यापारी शेतकऱ्यांना पण काही देत नाही आणि मग लोकल मार्केटला जर भाव तेवढे मिळाले तर मग एक्सपोर्टला लोक आणखी पुन्हा लक्ष देत नाहीत.
हो.
त्यामुळे एक्सपोर्टला एक थोडासा जर प्लस भाव दिला आणि ते त्यांनी त्यांच्या म्हणजे भाषणात काय ते नेहमीच बोलण्यात दाखवतच असतात, आणि तसं जर त्यांनी एक शेतकऱ्यांचा ग्रुप एक्सपोर्टसाठी जर केला त्याच्यात आमच्यासारख्याची तज्ज्ञांची नक्कीच त्यांना चांगली मदत होईल. एन आर सीच्या सगळ्या मंडळींची आपण मदत घेऊ, तिथे आता मी तीन वर्षासाठी आहेच, तर त्यांची मदत घेऊन आपण एक्स एक्सपोर्ट क्वालिटीचं चांगलं शेड्यूल आपण चांगलं तयार करून शेतकऱ्यांच्या हाती देऊ शकतो.
बऱ्यापैकी आता एन आर सीची आपल्याला नक्कीच मदत लागणार आहे आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांची कार्यशाळा पण घेणं खूप गरजेचे आहे. आणि त्यांची एक ग्रुप तयार केला आणि त्यांनी त्या ग्रुपनीच उद्या जरी व्यापारी जरी आला तर तो व्यापारी त्या ग्रुपच्या शेतकऱ्यांकडे फिरला पाहिजे आणि त्यांचा एक भाव त्यांनी ठरवला पाहिजे. म्हणजे हे आज महाराष्ट्रातले जिल्ह्या जिल्ह्यात काय आपले शेतकरी असतील त्यांनी त्यांचा भाव ठरवला पाहिजे. व्यापारी आपल्याला फसवतोय तर शेतकऱ्यांनी एकत्रित ही एकसारखी क्वालिटी आहे, कुणाला आतल्या हाताने जास्त बाजार द्यायचा, कुणाला कमी द्यायचा आहे आणि सांगून सांगायचं कमी नाही दिलेला आहे आणि त्याचा फायदा करून घ्यायचा, हे न होता कुठंतरी आता एकत्रित येणं गरजेचं आहे. आणि ते जर बाहेर माल जात नसेल तर देशात आमच्यासारख्याने विकणं गरजेचं आहे आणि प्रत्येकाने तो प्लॅटफॉर्म उभं करणं गरजेचं आहे. तर मी आज योगायोगाने या बागेतमध्ये येत असताना पाटील साहेबांचंही खूप मार्गदर्शन आपल्यापर्यंत पोहोचणार आहे आणि या कार्यक्रमात बी पोहोचलेला आहे. वेळोवेळी आपण त्यांचेही व्हिडिओ तुमच्या माध्यमातून आम्हाला प्रसारित करत जा. आम्ही यूट्यूब चॅनलवर त्या काही असेल ती माहिती आपण पोहोचू, कारण जवळजवळ बावीस हजार सबस्क्रायबर आपल्या यूट्यूब चॅनलचे झालेले आहेत आणि हे दोनच वर्ष आपण चालू केलं यूट्यूब चॅनल आहे.
वा,
मला वाटते लाखाच्या आसपास आपण थोड्याच दिवसात आकडा पाहू.
हा तोच आमचा विषय चालू होता.
<laughs> लाखाच्या आसपास, कारण तीन चार राज्यामध्ये तुम्ही इंग्लिशमध्ये दिलं तरी चालेल, कारण आता आपल्याकडे कर्नाटकमध्ये मराठी समजत नाही आणि हिंदी समजत नाही, इंग्लिशमध्ये माहिती दिली तरी
बरोबर आहे. समजत नाही.
आणि
चालेल.
चालेल.
आणि सर रेसिड्यू फ्रीसाठी टोटल गायडन्स करू शकता.
हो हो, आमचा ग्रुपच होता, पण लोकांनी पुन्हा थोडंसं दुर्लक्ष केलं. मोठा ग्रुप होता आमचा आणि आम्ही एक्सपोर्टचे केले सुद्धा, गेलेत आमच्या इथं.
हा, केलंय बी एल क्यू.
आणि आज या मिनिटाला माझा लहान भाऊ दुबईला आहे.
हा, रेसिड्यू फ्री काढलं.
आत्ता या मिनिटाला काल पूर्ण मार्केटसाठी सर्वेसाठी फिरण्यासाठी गेलेला नाही, एक मार्केट सर्वेसाठी गेलेला आहे.
हां बघा,
मार्केट सर्वेसाठी गेलेला आहे. कालच त्यांनी सगळे पोस्ट वगैरे पाठवले आहेत रात्री पूर्ण. आणि माझ्या ग्रुपवर मला स्वतःला वैयक्तिक टाकले, आमचा गावाचा जो ग्रुप आहे त्याच्यावर टाकला आहे तो.
हे हे ज्ञान दिलं पाहिजे दुसऱ्याला.
हा, हे बघ गावकरी कट्टा इथे मला स्वतःला टाकलंच नाही, मला डायरेक्ट गावाच्या कट्ट्यावर की अशी अशी परिस्थिती आहे.
आता डाळिंबवाल्यांनी आमच्याकडे येण्यापेक्षा, जागेवर देण्यापेक्षा स्वतः परदेशात पाठवलं पाहिजे. आणि मी हा ज्यावेळेस आर एस एसच्या वतीनं एक पुण्यात कार्यक्रम भरवला होता, शंभर उद्योगपतींना एकत्र घेतलं होतं, त्यावेळेस मी हा मुद्दा मांडला होता. त्यावेळेस त्या उत्तर विभागाचे गोपालजी वर्मा साहेब होते की जे वर मोहन भागवत साहेबांना ते सांगून नरेंद्र मोदी साहेबांच्यापर्यंत हा मेसेज देणार होते. त्यावेळेस मी सांगितलं होतं की आज माझ्या शेतकऱ्याला माल पिकवता येतो पण तो शेजारच्या मार्केटला पण जात नाही. आज त्याला जर पंजाबमध्ये जा जाऊन त्याचा माल विकायचा असेल, दिल्लीला विकायचा असेल, पण तो त्याचा थोडासा जरी माल असेल तरी त्याला ट्रान्सपोर्टिंगची व्यवस्था नाही. जसं बसमध्ये महिलांना आरक्षण आहे, अपंगांना आरक्षण आहे, वृद्धांना आरक्षण आहे, मग आमच्या रेल्वे गाडीत आरक्षण का नाही?
वा,
मी हा मुद्दा घेतला होता दोन हजार सतराला आणि दोन हजार एकवीसला त्याचं कुठंतरी फलरूप आपल्याला मिळालं. किसान रेल्वे चालू झाली,
किसान रेल्वे सुरू झाली, बरोबर.
ते आता त्याचं
किसान रेल्वे आपल्या सांगोल्याहून सुटली.
हो हो.
म्हणजे हा जो मेसेज मी त्यावेळेस दोन हजार सतराला शंभर उद्योगपतींना बोलवताना माझ्यासारखा फळं आणि भाजीपाल्यातला माणूस तिथं निवडला गेला होता. मला दोन शब्द बोलण्याची संधी भेटली. खरं तर मी शेवट गेलो होतो त्यामुळे मला थोडंसं संधी कमी कमी बोललो, पण जेवता जेवता ज्यावेळेस आम्ही एकत्र जेवण केलं त्यावेळेस त्यांनी हा मुद्दा सांगितला होता की चौधरी जी आपने बहुत अच्छा मुद्दा उठाया है, मैं देश के पंत पंतप्रधान मोदी साहब तक ये बात रखूंगा. और ह्याच्यामुळं आपल्याला एक फायदा झाला की आज शेतकऱ्याची मुलं देशात नाही, आज मला दीपकराव जाधवांचे बंधू दुबईला जाऊन सर्वे करायला लागलेत. ह्या हे मोठी अभिमानाची बात गोष्ट आहे. आपण त्यांचं टाळ्या वाजून सर्वांनी स्वागत करूया की माझा शेतकरी आता दुबईला गेला अभ्यास करायला, तो पुण्या मुंबईला नाही, आमच्याकडे नका होत्या त्या शेतकऱ्यांनी तिकडे जाऊ. तुमचं उरलं सुरलं आम्ही बदला बदला ऐकू. आमची भूक मोठी नाही, तुमची भूक मोठी झाली पाहिजे. आज साधारणतः तुम्ही एक्क्याऐंशी सालापासून जर काम करताय, मग चोवीस दहा चौतीस दहा चव्वेचाळीस वर्ष, म्हणजे चव्वेचाळीस वर्ष तुम्ही जर काम करताय आणि आज अभ्यास तुम्ही देशातला बाजारपेठ पाहत नाही. आज आम्ही अजूनही जा बांध सोडत नाहीये, शेतातच सौदा कर बोलतोय, इथंच पैसे येऊ दे. पण आज तुम्ही परदेशात पोहोचलाय, उद्या तुम्ही युरोपपर्यंत पोहोचा, आमच्या शुभेच्छा आहेत. आणि आपली पिढी कुठंतरी एक्सपोर्टिंग झाली पाहिजे. मग आमच्या कुठंतरी विठ्ठलांना भोसलेंनी केलेल्या प्रयत्नाला कुठंतरी चांगलं यश मिळेल असं मला वाटतंय. धन्यवाद.